नमस्कार. आज या ठिकाणी दोन प्रतिष्ठित सामाजिक कार्यकर्ते आणि अखिल भारतीय वाल्मिकी समाजाचे अध्यक्ष धनपत बहेलवान आणि नरेंद्रजी हे आज संजोग वाघेरे पाटील यांना पाठिंबा देण्यासाठी हे पत्र घेऊन आलेले आहेत. पिंपरी चिंचवड शहरामध्ये त्याचप्रमाणे मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये वाल्मिकी समाज आहे आणि या समाजाने निर्णय घेतलेला आहे की महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहे, शिवसेनेचे जे उमेदवार आहेत संजोग भिकू वाघेरे पाटील यांना संपूर्ण मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये हा पाठिंबा देणार आहे. त्याबद्दल मी या ठिकाणी अध्यक्ष यांना विनंती करेल की आपण एक दोन शब्द बोलावे.
आपण संजोग वाघेरे पाटीलला जाहीर पाठिंबा मावळ लोकसभेला पूर्ण जाहीर पाठिंबा देतो आणि आपला मावळ लोकसभामध्ये आपला मतदार कमीत कमी 1 ते 1.5 लाख मतदान आहे. उरणपर्यंत कर्जतपर्यंत आमचे लोक आहे समाजाचे, त्यांनाही आम्ही परस्पर मिटिंग घेऊन हा निर्णय घेतलेला आहे. धन्यवाद.
मावळ लोकसभा मतदारसंघाचे आमचे लोकप्रिय उमेदवार आदरणीय संजोग भाऊ वाघेरे यांना आम्ही समाजाच्या उद्धारासाठी, देशाच्या हितासाठी जाहीर पाठिंबा दिलेला आहे या ठिकाणी आणि ते भरघोस मताने निवडून येतील अशीच आमची इच्छा आहे आणि त्यांना शुभेच्छा पण देतो. धन्यवाद.